नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आज या ठिकाणी मी बनवलेला आहे स्पंजी हॉटेलसारखा ढोकळा. तर हा ढोकळा खाल्ल्यानंतर तुम्ही म्हणणार पण नाही की हा ढोकळा आपण घरच्या घरी बनवलेला आहे. तर हा ढोकळा बनवणं अगदी सोपं आहे आणि हा ढोकळा कोणी पण बनवू शकतं, म्हणजे हॉस्टेलवरती राहणारे मुलं मुली कोणी पण बनवू शकतं, की ज्याला अजिबात स्वयंपाक येत नाही आहे, स्वयंपाकाचं काहीसुद्धा माहीत नाही आहे, ते सुद्धा हा ढोकळा अगदी परफेक्ट 10 ते 15 मिनिटांमध्ये बनवू शकतात. तर बघू शकता ढोकळा आपला कसा झालेला आहे. तर बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याला बाहेर जाणं पॉसिबल होत नाही. आता जसं की माझ्या बाबतीत झालेलं आहे की एक छोटं बाळ असल्यामुळं मी विहानला सारखं सारखं बाहेर घेऊन जाऊ शकत नाही, त्याला काही खावं वाटलं तर मग त्याच्यासाठी आपल्याला काय करता येईल, म्हणून मग मी हा ढोकळा वगैरे जो आहे तो घरच्या घरीच बनवते. कारण बाहेर जायचं म्हणजे आपल्याला जायचा यायचा वेळ जो असतो तो पण जातो आणि प्लस छोटी मुलं असेल तर त्यांची पण थोडीफार हेळसांड होते. त्याच्यापेक्षा जर मग तसेच पदार्थ जर आपण घरच्या घरी अगदी कमीत कमी वेळेत बनवले तर त्यात काय म्हणजे अवघड नाही, फक्त थोड्याशा टेक्निक वापरून ते पदार्थ बनवले तर खूप छान होतात. तर तुम्हाला पण असा ढोकळा बनवायचा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा. तर ढोकळा बनवण्यासाठी या ठिकाणी मी घेतलेला आहे केकचा टीन. तर तुमच्याकडे केकचा टीन असेल तरी चालेल किंवा नसेल तर तुम्ही कुकरचा डब्बा वगैरे घेऊ शकता. पण केकचा टीन वगैरे जर असेल तर त्याच्यामधून ढोकळा न तुटता इझिली बाहेर निघतो आणि तेच कुकरच्या डब्याला थोडाफार ढोकळा चिकटतो. तर या ठिकाणी मग त्याच्यानंतर मी घेतलेलं आहे एक मिक्सरचं भांडं. तर तुम्ही असा ढोकळा मे बी काही जण बनवत पण असतील किंवा काही जणांनी ही रेसिपी पहिल्यांदा पण बघितली असेल. तर आता मिक्सरचं भांडं घेतल्यानंतर त्याच्यामध्ये मी टाकलेलं आहे 1.5 फुलपात्र बेसन पीठ. तर तुम्हाला म्हणजे आता मी जो एवढा ढोकळा बनवला आहे त्याच्या क्वांटिटीपेक्षा ज्यावेळेस जास्त ढोकळा बनवायचा आहे त्यावेळेस तुम्ही प्लस दुप्पट दुप्पट असं ते मटेरियल वाढवत जायचे. म्हणजे तुम्हाला जास्त ढोकळा बनवायचा असेल तर मग तुम्ही 3 वाट्या घ्यायचं. तर ते मी तुम्हाला शेवटी सांगते. पण आता या ठिकाणी मी 1.5 वाटी बेसन पीठ घेतले. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये 2 चमचे साखर टाकली आहे. त्याच्यानंतर 1 चिमूटभर हळद टाकली आहे. त्याच्यानंतर मिरची टाकली आहे. मिरची ऑप्शनल आहे पण मिरचीने टेस्ट छान लागते. ताजी हिरवी मिरची जर आपण टाकली ना त्याची टेस्ट खूप छान लागते. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे पाऊण फुलपात्र पाणी आणि याच्यामध्ये मी तसंच टाकलेलं आहे 1 चमचा लिंबूचा रस आणि चिमूटभर हिंग. ते पण ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता आणि जर कुणाला त्याची ॲलर्जी वगैरे असेल तर नसेल टाकायचं तर नाही टाकलं तरी चालतं. तर आता हे सगळं मी मिक्सरमधून एकदा फिरवून घेणार आहे.
तर फिरवल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. आणि हे सगळ्या प्रोसेस करण्याच्या आधी आपल्याला गॅसवरती कुकर ठेवायचा आणि त्या कुकरमध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि एक म्हणजे प्लेट पालथी घालायची आणि कुकरमधलं पाणी असं पाण्याला उकळी आणायची आहे. आणि त्याच्यानंतर पाण्याला उकळी आल्यानंतर आपल्याला ही पुढची प्रोसेस करायची आहे. तर आता या ठिकाणी बघू शकता मी हे मिक्सरच्या भांड्यातून काढून घेतलं आहे आणि अशा पद्धतीनेच आपल्याला याची कन्सिस्टन्सी पाहिजे. आणि आता याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे खायचा इनो. तर इनो आपल्याला अशा पद्धतीने घ्यायचा आहे की तो विदाऊट फ्लेवरचा पाहिजे, फ्लेवरचा इनो घ्यायचा नाही. आणि फ्लेवरचा असेल तरी चालतो, पण मग जर फ्लेवरचा इनो असेल तर त्याचा फ्लेवर याच्यामध्ये उतरतो आणि त्याच्यामुळे थोडीशी टेस्ट वेगळी लागते. त्याच्यामुळे शक्यतो मेडिकलमध्ये किंवा किराणा स्टोअरमध्ये आपल्याला विदाऊट फ्लेवरचा इनो मिळतो, तो काही जास्त महाग नसतो, ते कोणी पण घेऊ शकता आणि इझिली कुठे पण अवेलेबल होतो तो. जरी आपण गावाकडे राहत असलो तरी तिथे पण इनो आपल्याला कुठल्याही शॉपवरती इझिली मिळतो. फक्त तेवढीच एक गोष्ट आपल्याला बाहेरून आणायला लागते, बाकी सगळ्या गोष्टी आपल्याला आपल्या घरामध्ये अवेलेबल असतात. तर हा इनो टाकल्यानंतर आपल्याला एकदा हलवून घ्यायचा आहे मिश्रण आणि त्याच्यानंतर अजिबात वेळ न घालवता लगेच तो आपल्याला ज्या तेल लावलेलं टीन आहे त्याच्यामध्ये शिफ्ट करायचा आहे आणि थोडंसं असं टॅप टॅप करायचं जेणेकरून त्यातली एअर बाहेर निघेल, आतमध्ये एअर राहणार नाही. आणि लगेच आपल्याला तो कुकरमध्ये ठेवून द्यायचा आहे त्या प्लेटवरती डब्बा. आणि त्याच्यानंतर कुकर लावताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, शिट्टी लावून कधीच कुकर लावायचा नाही, शिट्टी आधी काढून घ्यायची आणि त्याच्यानंतरच कुकर लावायचा. आणि मग हा कुकर आपल्याला आता ऑलरेडी आपण पाणी उकळून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला 15 मिनटं खूप झाले ढोकळा बनवण्यासाठी. तर त्याच्यानंतर फक्त 15 मिनटं आपल्याला घड्याळ लावून 15 मिनटं किंवा त्याच्यापेक्षा जास्त 5 मिनटं पण ठेवू शकतो, पण आधीच पाणी उकळल्यामुळे आपला ढोकळा 15 मिनटामध्ये रेडी होतो. आणि ढोकळा रेडी झाल्यानंतर लगेच आपल्याला कुकरचं झाकण थोडंसं थंड झाल्यानंतर उघडून घ्यायचं आहे, तसंच ठेवायचं नाही. तसंच जर झाकण ठेवलं तर वरच्या वाफेचं पाणी आपल्या ढोकळ्यावरती पडतं आणि मग आपला ढोकळा बिघडतो. त्याच्यामुळं मग आपल्याला लगेच कुकरचं झाकण उघडून घ्यायचं आहे. तर 2 मिनटं कुकर थंड होईपर्यंत मी लगेच इकडे फोडणीची तयारी करून घेत होते, कारण की मला विहानला बघून आणि बाळाला बघून ह्या सगळ्या गोष्टी करायच्या होत्या. म्हणून मग मी माझा वेळ कसा वाचेल ह्या गोष्टीकडे नेहमी लक्ष देते, कमीत कमी वेळेत जास्त कामं कशी होतील.
कारण की बाकीची कामं तर तयारच असतात, मग मुलांना सांभाळणं किंवा त्यांच्या बाकीच्या गोष्टी करणं, त्याच्यामुळं कमीत कमी वेळेत प्रत्येक गोष्ट करण्याचा हा माझा प्रयत्न असतो. तर तिकडं आपलं कुकर थंड म्हणजे थोडासा नॉर्मल थंड होईपर्यंत इकडं फोडणीचं सगळं सामान मी काढून घेतलं. आणि इकडे बघू शकता आपण टूथपिक किंवा असं सुरी वगैरे जर आपण अशी ढोकळ्यामध्ये घातली तर ती क्लीन यायला पाहिजे. जर ज्यावेळेस ती क्लीन येते त्यावेळेस समजायचं की आपला ढोकळा बनवून तयार झालेला आहे. तर ढोकळा थंड होण्यासाठी आपण अशा एका छोट्याशा स्टँडवरती टीन ठेवायचा आहे, जेणेकरून आपल्या ढोकळ्याला पाणी म्हणजे असं वाफेचं पाणी सुटणार नाही. पण वाफ लागली की मग ढोकळ्याची पूर्ण चव निघून जाते. तर आता या ठिकाणी मी फोडणीसाठी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि फोडणीसाठी मी 2-3च हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. त्याचं कारण की हा ढोकळा मी विहानसाठी बनवत होते आणि लहान मुलांना जास्त तिखट बनवलं की मग एवढी मेहनत घेऊन पण मुलं खात नाहीत. त्याच्यामुळे सुरुवातीलाच मी त्या गोष्टींची काळजी घेते. त्याला जेवढं तिखट जमेल तेवढ्याच मिरच्या वगैरे मी प्रत्येक गोष्टीमध्ये ॲड करत असते, प्रत्येक पदार्थामध्ये ॲड करत असते. तर या ठिकाणी हिरव्या मिरच्या 4-5, ताजा मी कुंडीतल्या कढीपत्त्याचा कढीपत्ता घेतला आहे. कढीपत्ता आणि हिरव्या मिरच्या शक्यतो एकदम ताज्या घ्यायच्या, त्यांनी टेस्ट खूप वेगळी लागते आणि छान लागते. तर या ठिकाणी तसंच 2 चमचे मी साखर घेतली आहे आणि मोठी मोहरी घेतलेली आहे. तर आता मी एक मोहरी टाकून बघितली आधी, तेल चांगलं कडकडीत तापलं आहे का, कारण बऱ्याच वेळा असं होतं तेल तापलेलंच नसतं ना, आपण पटकन मोहरी टाकून देतो आणि मग ती दाताखाली टचटच लागते आणि कडू लागते. तर या ठिकाणी फोडणी देतानाची क्लिप ॲड करायची माझी राहिलेली, पण फोडणी देताना तेल म्हणजे एकदम कडकडीत तापल्यानंतर आपल्याला सुरुवातीला त्याच्यात मोहरी टाकायची आहे, त्याच्यानंतर हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत आणि त्याच्यानंतर 2 चमचे साखर, कढीपत्ता आणि त्याच्यात थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. आणि हे फोडणी देता देता इकडं आपला ढोकळा पण थंड झालेला आहे. शक्यतो हे लक्षात ठेवायचं, ढोकळा थंड झाल्याशिवाय कट करायचा नाही. गरम गरम ढोकळा कट करायला गेलो तर ढोकळ्याचे तुकडे पडतात. आणि ढोकळा कट करताना जसा बाजारात ढोकळा मिळतो मोठा मोठा त्याच पद्धतीने तुकडे करायचे आहेत. त्याच्यामुळे आपला ढोकळा दिसायलाही छान दिसतो आणि खायलाही व्यवस्थित खाता येतो. तर मी जसं आपल्याला स्वीट मार्टमध्ये वगैरे ढोकळ्याचे पीस मिळतात त्याच पद्धतीने त्याच साईजचे या ठिकाणी पीस कट करून घेत होते. आणि आता बघू शकता ढोकळा थंड झालेला आहे, त्याच्यामुळे आपला ढोकळा कुठल्याही बाजूने असा तुटलेला नाही आहे. तर मी तुम्हाला दाखवते आपला ढोकळा कसा झालेला आहे. तर बघू शकता ढोकळा एकदम स्पंजी झालेला आहे. आणि याच्यामध्ये आपण ज्यावेळेस हे फोडणीचं पाणी वगैरे ॲड करतो, ती फोडणी ॲड करतो, त्याच्यानंतर 5 ते 10 मिनिटांनी जेवढा आपण ढोकळा मुरू देऊ तेवढा ढोकळा अजून फुलतो, फुगतो. पण घरात लहान मुलं असली की त्यांना दम निघत नाही, केल्या केल्याच त्यांना लगेचच सगळ्या गोष्टी पाहिजे असतात. त्याच्यामुळं मग हा ढोकळा तर काय मी जास्त वेळ ठेवणार नाही, पण तुम्ही ज्यावेळेस ढोकळा बनवाल त्यावेळेस कमीत कमी अर्धा तास तरी त्या ढोकळ्यावरती असं म्हणजे हे फोडणी वगैरे टाकल्यानंतर तुम्ही जर ठेवला तर ढोकळा खूप छान फुगतो आणि खूप छान लागतो चवीला पण, आणि असाही ढोकळा खूप छान लागतो. तुम्ही पण असा ढोकळा एकदा नक्की करून बघा. तर विहान खूप खुश झालेला ढोकळा बघून, कारण की त्याला ढोकळा खायचा होता आणि बाहेर तर काय मी जाऊ शकत नव्हते, कारण यशस्वी आत्ताशी 3 महिन्याची झालेली आहे आणि स्कूटीवरती जायचं म्हटलं की आम्हाला तिघांना जाणं पॉसिबलच नाही. आधी तरी विहान आणि मी होते, त्याच्यामुळे आम्ही दोघं कुठं पण फिरायला जायचो आणि आत्ता जायचं म्हटलं तर कॅबशिवाय पर्याय नाही. त्याच्यामुळं असं काहीतरी घरच्या घरी जुगाड करून त्याच्या खाण्याच्या इच्छा वगैरे मला पूर्ण करायला लागतात. तर या ठिकाणी पिल्लू पण उठलेलं झोपेतून आणि ती पण झोपली होती थोडा वेळ, म्हणून मग आमचा 10 ते 15 मिनिटांमध्ये हा ढोकळा बनवून झाला. मध्ये मध्ये ती उठत होती, पण विहान वगैरे काय तिला थोडा वेळ असा म्हणजे झोका देत होता, त्याच्यामुळे मग तसंच कसं तरी ढोकळा बनवला. तर तुम्हाला आमचा ढोकळा आवडला का? जर आवडला असेल तर तुम्ही पण नक्की बनवून बघा. नक्कीच तुमच्या घरातल्यांना पण हा ढोकळा आवडेल आणि त्यांना विश्वास पण बसणार नाही की हा ढोकळा तुम्ही स्वतःच्या हाताने घरी बनवलेला आहे, कारण याची टेस्ट बाजारात मिळणाऱ्या ढोकळ्यापेक्षाही छान लागते. तर एकदा नक्की ट्राय करा. फक्त ढोकळा बनवताना एकच काळजी घ्यायची, ढोकळा गरम गरम कट करायचा नाही. कुकरमध्ये जे पाणी आपण ठेवतो ते सुरुवातीला ज्यावेळेस आपण ढोकळा बनवायला घेतो त्याच वेळेस पाणी गरम करायला ठेवायचं. म्हणजे ढोकळा ज्यावेळेस आपण कुकरमध्ये ठेवतो त्यावेळेस जर तुम्ही गॅस चालू केला तर तुमचा ढोकळा असा स्पंजी बनणार नाही. तर गावाकडे वगैरे आपण बघतो, म्हणजे आपण असं म्हणजे वस्तीवर वगैरे राहतो, म्हणजे सगळेच नाही पण बरेच जण असं गावाकडं वस्तीवर वगैरे किंवा गावापासून बाजारपेठेपासून खूप दूर राहतात आणि लहान मुलांना प्रत्येक वेळेस असं गावात घेऊन जात नाही, कारण गावाकडं बऱ्याच वेळा शेताची कामं किंवा बाकीची कामं असतात. यात्रा वगैरे असेल किंवा इतर काही आठवडे बाजार वगैरे असेल तर त्याच वेळेस आपण गावात वगैरे जातो. त्याच्यापेक्षा जर मग अशा पद्धतीने जर आपण कमीत कमी वेळेत कमीत कमी साहित्यात जर असे पदार्थ बनवले तर मुलांनाही थोडंसं छान वाटतं, काहीतरी वेगळं खायला मिळतं. रोज रोज तेच पोहे वगैरे खाऊन खाऊन मुलं पण कंटाळतात आणि बाहेरचे पदार्थ पेक्षा घरचे पदार्थ म्हणजे आपण सगळ्या स्वच्छतेच्या दृष्टीने विचार करून बनवलेले असतात, त्याच्यामुळे ते पण त्यांना म्हणजे कुठल्याही प्रकारचा त्याचा त्यांच्या शरीरावरती दुष्परिणाम पण होत नाही.